चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.
नमस्कार. श्री Devang samaj रजिस्टर इचलकरंजी यांच्या अधिपत्याखाली असलेल्या श्री चौंडेश्वरी युवा फाउंडेशन व चौंडेश्वरी युवती फाउंडेशन यांच्या अंतर्गत घेण्यात येणाऱ्या आम्ही नवदुर्गा या कार्यक्रमामध्ये मी सौ प्रिया संदीप हावळ आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत करते. रंग नवरात्रीचे, कर्तृत्व स्त्री शक्तीचे या अंतर्गत आज आपण अशा महिलेला भेटणार आहोत ज्यांनी बी ई झाल्यानंतर I T क्षेत्रात आपले करिअर न करता शैक्षणिक क्षेत्रात पी एच डी करून डॉक्टरेट पद पदवी प्राप्त केली. तसे पाहता पी एच डी करण्याचे प्रमाण महिलांमध्ये खूपच कमी आहे, पण आपल्या समाजातील आणि आपल्या इचलकरंजीतील या कन्येने मात्र हे सिद्ध करून दाखवलेले आहे बरं का. खरंच आपल्या सर्व कोष्टी समाजाच्या इचलकरंजी बांधवांना ही अभिमानाचीच गोष्ट आहे का नाही? चला तर मग भेटूया डॉक्टर सौ तृप्ती प्रकाश बनसोडे यांना, ज्या सध्या सांगोला येथे प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सर्वप्रथम या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत करते आणि खरं तर आमच्या प्रेक्षकांना आणि मला तुमची ओळख व्हावी असं मला खूप वाटतंय.
मी तृप्ती प्रकाश बनसोडे, पूर्वाश्रमीची तृप्ती श्यामलकुमार सातपुते.
हम्म. अच्छा. हां.
तर माझे आई, माझं माहेर इचलकरंजी आणि सासर आता सांगोल्यामध्ये आहे.
हम्म.
तर माझं शालेय शिक्षण हे इचलकरंजीमध्येच झालं आणि बी जे आहे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग हे मात्र वालचंद सांगलीमधून, वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीमधून झालं.
बर. हम्म. हम्म. सांगलीचं. हां.
तर बी झाल्यानंतर माझं ॲक्सेंचर नावाच्या कंपनीमध्ये प्लेसमेंट झालेलं होतं, पण तो काळ पंधरा वर्षापूर्वीचा तसा रेसेशनचा पिरियड होता आणि त्यामुळं आमचे जॉईनिंग लेटर आलेले नव्हते.
बर. हम्म. बर.
त्या बी झाल्यानंतर बरेच दिवसांपर्यंत आम्ही वाट बघितली, दोन तीन महिने, पण जॉईनिंग कोणाचेच आलेले नव्हते.
बर.
मग त्यानंतर मात्र मी विचार केला की आपण दुसरं काहीतरी पण करू शकतो, आय टीमधलाच जॉब असं नव्हे.
बर. हम्म हम्म हम्म.
त्यानंतर मध्यंतरी मग लग्न पण झालं. लग्नानंतर मग मी सांगोल्यामध्ये शिवाजी पॉलिटेक्निक म्हणून आहे तिथे तिथून जॉबला सुरुवात केली करिअरसाठी.
हम्म हम्म. अच्छा. हां, म्हणजे लेक्चरर म्हणून सुरुवात केली.
तर लेक्चरर म्हणून सुरुवात केली आणि त्याचबरोबरीनं मिस्टरांच्या सोबत, मिस्टर पण प्रोफेसर आहेत, तर त्यां हो हो
अच्छा. अच्छा, म्हणजे दोघे एकाच फील्ड मधले आहात. <laughs>
तर त्यांच्याबरोबर काम करताना लक्षात यायला लागलं की विद्यार्थ्यांच्यासाठी उपयुक्त अशी शैक्षणिक साधनं किंवा शैक्षणिक साहित्य आपण निर्माण केलं पाहिजे.
हम्म. हम्म. बर.
तेव्हापासून या क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल या दृष्टीनं विचार करायचोच आम्ही.
हम्म हम्म हम्म. हा. बर.
आणि त्या त्या पद्धतीनं संशोधन करत गेलो.
बर.
त्या माझं master of engineering Sinhagad college of engineering पंढरपूरमधून झालं.
हम्म हम्म
तर त्यावेळी सुद्धा आम्ही शैक्षणिक साहित्य निर्मिती संदर्भात प्रयत्न करत राहिलो.
हम्म हम्म
आणि त्याच त्याच्यानंतर दोन वर्षांसाठी मिस्टरांना कोल्हापूर येथे त्यांची पीएच डी सुरू असताना कोल्हापूर येथे पगारी रजा मिळाली होती संशोधन पूर्ण करण्यासाठी.
हम्म. बर. बर. हम्म हम्म.
त्यांचं संशोधन हे संपूर्णपणे कॅन्सर या विषयावरती आहे.
हो, खूप छान विषय निवडलाय.
हां, हो, कॅन्सरवर वरील औषधांचे दुष्परिणाम कमी करण्याच्या दृष्टीनं त्यांचं संशोधन आहे.
<laughs> अच्छा. हा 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 हा. बर.
तर त्या संदर्भात त्यामुळे आम्ही दोन वर्ष कोल्हापूरमध्ये राहिलो. त्यावेळी मी शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा लेक्चरर म्हणून जॉब केलेला आहे.
हम्म हम्म हम्म. अरे वा. हम्म. <laughs> म्हणजे I T क्षेत्रात ती मंदीचा काळ आल्यामुळे तुम्हाला पीएच डी पर्यंत जायला संधी मिळाली तर.
हां, संधी मिळाली.
हा, खरंच छानच आहे.
हो, संधी मिळाली.
तर तुम्हाला शिक्षणाची आवड लहानपणापासून होती का?
हो हो, लहानपणापासून शिक्षणाची पण आवड आणि त्याचबरोबरीनं बाह्य परीक्षा ज्या असतात त्या सगळ्या बाह्य परीक्षा मी द्यायचे.
हा. हो. बर.
अगदी चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, त्यानंतर आठवी नववी दोन्ही वर्षी प्रज्ञाशोध परीक्षा मी पास झाले होते.
हम्म. अरे वा. हा हा.
आणि त्याचबरोबरीनं गणित प्रज्ञा शोध परीक्षा, विज्ञान प्रज्ञा शोध परीक्षा याही परीक्षा मी दिलेल्या होत्या.
हम्म हम्म. म्हणजे पाया इथूनच चालू होतात.
हो हो हो
<laughs> खरंच खूप छान. आणि मला वाटतंय तुमचं शिक्षण सगळं मराठी मीडियम मधून झालंय.
हो, दहावी पर्यंत मराठी मीडियम मधूनच शिक्षण आणि इंग्लिशची सुरुवात पाचवी पासून.
हा हा. हा, म्हणजे मग मला असं विचारायचं आहे की आजकाल पालकांचा कल हा जास्त ते इंग्लिश मीडियमकडे असतो.
तर
म्हणजे आपली मुलं इंग्लिश मीडियम मधून शिकली तर त्यांना पुढचं उच्च शिक्षण घेणं सोयीचं होईल अशा हेतून ते इंग्लिश मीडियमला घालतात. मग तुमचं तर मराठी मीडियम मधून होऊन पण तुम्ही आज इतक्या उच्च पदावर आहात, तर त्याबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काही संदेश द्याल? <laughs>
हां, तर या संदर्भात सांगेन की बऱ्याच भाषा तज्ञांनी आणि शिक्षण क्षेत्रातील जे नामवंत कार्यकर्ते आहेत त्यांनी हे सुचवलेलं आहे की मुलांचं प्राथमिक शिक्षण हे पूर्णपणे त्यांच्या मातृभाषेतच व्हावं.
हम्म. हा.
एक भाषा जर आपल्याला पूर्णपणे अवगत झाली तर त्याच्या आधारे आपण दुसरी कोणतीही भाषा शिकू शकतो.
बर, बरोबर आहे. हम्म. हम्म.
इंग्रजीचंही तसंच आहे. जर मराठी व्यवस्थित मुलांना यायला लागले आणि त्यानंतर इंग्रजीची आपण सुरुवात केली तर ते जास्त योग्य पद्धतीने मुलांच्या समज समजण्यामध्ये पण येतं आणि त्यांच्याकडून चांगलं करिअर करण्याची अपेक्षा जी पालकांची आहे ती सुद्धा पूर्ण होऊ शकते.
हम्म. हम्म हम्म हम्म. हा. हा. हा.
म्हणजे मला खरंच सर्व पालकांना सुचवायचं आहे की आज मॅडमनी हा महत्त्वाचा संदेश दिलाय की इंग्लिशच महत्त्वाचं नाही आहे, तर आपली मातृभाषा, तर त्याचा पण अवलंब आपण केला पाहिजे आणि मुलांना तिकडं जास्त त्यांचा कल घे, म्हणजे त्या दृष्टीनं मराठी मीडियममध्ये घातलं तर काहीच हरकत नाही आहे खरंच.
काहीच हरकत नाही. माझ्या मुलाचंच उदाहरण देईन.
अरे वा, तो पण मराठी मीडियम मध्येच आहे.
<laughs> मराठी मीडियममध्ये पहिली ते चौथी मराठी मीडियममध्ये आणि पाचवीपासून मग आम्ही सी बी एस ई मध्ये त्याला शिफ्ट केलं.
<chuckles> हा. बर.
तर पालकांना काय काळजी वाटते की पाचवीमध्ये शाळा बदलताना किंवा आठवीमध्ये शाळा बदलताना असं कधीतरी जेव्हा मराठीतून इंग्लिशमध्ये मुलगा जाणार आहे माध्यमाच्या शाळांमध्ये त्यावेळी मुलाला जास्त कठीण वाटेल.
हम्म. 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 हा.
पण ते एक पहिले सहा महिने जर आपण सोडले, विचार केला की ऍडजस्ट करण्यासाठी जो वेळ लागतो तर तो सोडला तर त्याच्यानंतर नक्कीच मुलं परत कॅप्चर करू शकतात.
हा. करण्यात हो. हम्म. करतात हो.
आणि पूर्वीच्या काळी अगदी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जरी आपण बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महात्मा गांधी असतील यांचं शिक्षण हे आधी त्यांच्या मातृभाषेमध्ये पूर्ण झालं होतं आणि सातवीपर्यंत वगैरे, आणि तिथून मग इंग्रजी पहिली इयत्ता, इंग्रजी दुसरी इयत्ता असे त्यांचं शिक्षण झालेलं होतं.
हम्म. हो. हो. हो हो बरोबर. हो हो. नंतर. हो हो. बरोबर.
तर ह्या हा सुद्धा एक उदाहरणादाखल पालकांसाठी मी सांगू शक सांगू इच्छिते की मुलांना प्राथमिक शिक्षण हे मराठीतूनच मिळायला हवं.
बरोबर आहे. <chuckles> नक्कीच. वा वा. नक्कीच. तर आता आपण तुमच्या क्षेत्राकडे थोडं जाऊया. तर पीएच डी होण्याचं हे तुमचं स्वप्न होतं, ते तुम्हाला असं कधी वाटलं होतं का लहानपणी की आपण डॉक्टरेट व्हावं? म्हणजे हे स्वप्न लहानपणापासूनच आहे का नंतर पुढे जाईल तसं निर्माण झालं?
लहानपणी लहानपणी डॉक्टर होण्याचं स्वप्न होतं ते मेडिसिनचं डॉक्टर होण्याचं होतं असं खरं तर, कारण थोडं क्रेज पण वाटायची आणि छान वाटायचं मेडिसिनचे डॉक्टर म्हटल्यानंतर.
अच्छा. हा हा हा. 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 हम्म, डॉक्टर होणं. हा. बर.
पण पी बारावीमध्ये जसं इंजिनिअरिंगला जायचं ठरलं तसं मग त्यानंतर मग विचार केला होता की नाही, इंजिनिअरिंग करायचं आहे आणि त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन.
हम्म. हम्म. बर.
इंजिनिअरिंगमधून पीएच डी तसं कठीण काम आहे तर त्याच्याबद्दल नव्हता विचार केला.
हो. हा. मग?
पण लग्नानंतर मिस्टरांनी सपोर्ट भरपूर केलं, त्यांनीच मोटिवेशन दिलं की पीएच डी करू शकतो म्हणून.
अरे वा. <chuckles>
माझं मास्टर ऑफ इंजिनिअरिंग आणि त्यांचं पीएच डी एकाच वेळी सुरू होतं.
हो. हो.
मग माझं मास्टर ऑफ इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर मग त्यांचं पीएच डीच्या कामामध्ये मी जेव्हा त्यांना बघायचे अभ्यास करत असताना, संशोधन करत असताना, त्यावरून मला प्रेरणा मिळत गेली की आपणही केलं पाहिजे.
हा. बर. अच्छा, म्हणजे हम्म.
आणि त्यामुळं मग आता डॉक्टरेट कपल आहोत.
<chuckles> हा. <chuckles> म्हणजे मिस्टरांनी मोटिवेट केल्यामुळे तुम्हाला खरंच पुढं खूपच मदत झाली त्याची.
मदत झाली, खूप मदत झाली.
हा. <chuckles> मग तुम्ही दोघंही असं एका क्षेत्रात, ते पीएच डी करत होते, तुम्ही एम ई करत होता, तर त्यावेळेला तुम्ही तुमची कौटुंबिक जबाबदारी मात्र कशी सांभाळली मग? <chuckles>
त्यावेळी कसं होतं, माझं कॉलेज विकेंड्सला असायचं, शुक्रवार, शनिवार, रविवार.
हम्म. हम्म.
तर त्यावेळेत मी शुक्रवारचं कॉलेज फक्त अटेंड करू शकायचे.
हम्म.
शनिवार आणि रविवार मात्र मिस्टर पूर्णपणे माझ्या लहान मुलाची जबाबदारी घ्यायची.
अरे वा.
शनिवार आणि रविवार मी त्यामुळेच कॉलेज करू शकले.
हम्म.
आणि त्या बरोबरीनं एक गोष्ट अशी की त्यांचं संशोधन सुरू असल्यामुळं त्याचेही खर्च सुरू होते आणि माझं शिक्षण सुरू असल्यामुळं माझेही खर्च, पण त्यावेळी निभावून निभावून गेलं, नाही जास्त ताण आला.
हम्म. हा, बरोबर. बर. गेलं. <laughs> हम्म.
थोडंसं वाटायचं, पण काही गोष्टींना आवर घातलं की गरजेच्या कुठल्या आणि चैनीच्या कुठल्या, यामध्ये जेव्हा आपण प्रायोरिटाईज करतो तेव्हा त्यामधून मग सोल्युशन निघत जातं.
हा. हा. बरोबर. हम्म. कुठल्या, हो बरोबर. सोल्युशन निघत जात. हा.
हो
<laughs> तर तुमचा पीएच डीचा विषय होता की ऑगमेंटेड रियालिटी, तर त्याविषयी आमच्या प्रेक्षकांना थोडी माहिती द्या ना.
हो हो ऑगमेंटेड रियालिटी मराठीमध्ये आपण म्हणतो वर्धित वास्तविकता.
हम्म.
तर ऑगमेंटेड रियालिटीचं मराठी नाव असण्यापेक्षा आपण त्याला या दृष्टीने बघूयात की जे थ्री डी ॲनिमेशन्स वगैरे आपण बघतो त्या ॲनिमेशन्सच्या सारखं एखाद्या वस्तूची त्रिमितीय प्रकृ प्रतिकृती जर असेल ती आपल्या सभोवतालच्या वातावरणामध्ये स्थापित करणं म्हणजे वर्धित वास्तविकता आहे.
हम्म. हा. बर. हम्म हम्म हम्म.
तर याचं एक उदाहरण सांगते की एखाद्या मोकळ्या खोलीमध्ये जर फर्निचर नसेल तर ऑगमेंटेड रियालिटीच्या साह्याने ते कुठल्या रंगाचं फर्निचर तिथे चांगलं दिसेल, त्यानंतर कुठल्या प्रकारचं किती आकारमानाचं फर्निचर तिथे चांगलं दिसेल हे आपण ऑगमेंटेड रियालिटीच्या माध्यमातून बघू शकतो.
बर. हा. हम्म. बर.
त्यामुळं ह्याचा उपयोग बऱ्यापैकी ॲडव्हर्टायझिंग आणि गेमिंग ह्या क्षेत्रामध्ये होत होता ऑगमेंटेड रियालिटी ह्या तंत्रज्ञानाचा.
हा. होत होता. बर. हा हा हा.
तर हेच तंत्रज्ञान मुलांच्या शिक्षणासाठी वापरता येऊ शकतं हे आम्हाला समजलं I I T पवईमुळे.
हम्म हम्म हम्म. बर.
I I T पवईमध्ये educational technology नावाचा एक स्वतंत्र विभाग यावरती कार्यरत आहे.
हम्म
तर त्यांनी त्यांचे जे संशोधनाचे पेपर्स आहेत त्याच्यामधून आमच्या लक्षात आलं की हे शैक्षणिक साहित्य म्हणून आपल्याला वापरता येण्यासारखं आहे.
हम्म. बर.
तर त्या त्यापासून आपण ऑगमेंटेड रियालिटी मध्ये आपण संशोधन करू शकतो हे मोटिवेशन तिथून मिळालं,
हम्म. अच्छा, म्हणजे म्हणून तुम्ही या विषयाची निवड केली तर.
निवड केली.
हा हा. खूप छान विषय, तर खूप छान, म्हणजे उत्सुकता होती, वेगळं नाव वाटतंय तर काय आहे हे, मला तर खूप उत्सुकता होती. तर मला असा एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या क्षेत्रात मी मगाशीच म्हटले की मुलींचं प्रमाण खूपच कमी आहे, तर ह्या क्षेत्रात मुलींचं प्रमाण वाढलं पाहिजे का, तुम्हाला काय वाटतं?
हो हो नक्कीच वाढलं पाहिजे. या संदर्भात दोन गोष्टी सांगेन की निसर्गतः बुद्धिमत्ता जी आहे ही सर्व प्राणीमात्रांमध्ये विभागलेली आहे आणि समतोल प्रमाणात प्रमाणात ती असते.
हम्म. असते हो. हम्म.
त्यामुळं जितके पुरुष हुशार आहेत तितक्याच महिला सुद्धा हुशार आहेतच, फक्त त्यांना संधी मिळणं हे महत्वाचं असतं.
आहेत. हो. हम्म. हो.
आणि जर आपण स्त्रियांना ती संधी नाकारली तर निसर्गातून मिळालेलं जे आहे, निसर्गदत्त जे बुद्धिमत्ता आहे ते दान आपण नाकारल्यासारखं होईल.
हम्म. हा, हो.
तर तसं न होता स्त्रियांना सुद्धा त्यांच्या बुद्धिमत्तेचं चीज व्हावं या दृष्टीनं जर प्रोत्साहन मिळालं आणि त्या कार्य काम करू शकल्या तर आपला देश संशोधन क्षेत्रामध्ये अजून पुढे जाऊ शकतो.
हम्म. आ- अजून पुढे जाईल, नक्कीच जाईल. <laughs> आणि अशक्य असं काहीच नाही, प्रयत्न केले तर नक्की साध्य होतच.
हो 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 नक्कीच.
<laughs> लग्नापूर्वी तुम्ही शिक्षण घेतलं आणि लग्नानंतर पीएच डी पर्यंतच पूर्ण केलं, म्हणजे बीई नंतर, तर याच्यात तुम्हाला काय फरक जाणवला?
हा. हो हो. लग्ना
आणखीन एक महत्वाचा प्रश्न असा की तुम्ही यातून पुढच्या युवतींना म्हणजे पुढच्या युवा पिढीला काय संदेश देऊ इच्छिता?
हा लग्नाआधी खरं तर सांगायचं तर आई वडिलांच्या प्रेमाच्या छायेखाली आपण असतो <laughs> आणि त्यामुळं इतक्या गोष्टींची जबाबदारी, इतर गोष्टींची जबाबदारी नसते.
खाली आपण हो. <laughs> नसते, लिमिटेशन्स नसतात.
हा, त्यामुळं ते एक असायचं की किती वेळ लागला एखाद्या कार्य एखादा प्रोग्राम रन होण्यासाठी किंवा काय, तरी इतकं जास्त बर्डन नसायचं.
हम्म. हा. हम्म. हम्म.
लग्नानंतर मात्र कमी वेळेत जास्त प्रोडक्टिव्हिटी कशी मिळवता येईल याच्याकडे जास्त लक्ष असायचं.
<laughs> हो.
कारण महिलांचा रिसर्च हा सहसा दहा वाजता सुरू होऊन पाच वाजता संपणे ह्या कॅटेगरीमध्ये येतो.
हा. बर. हम्म.
पुरुषांवरती तशी जबाबदारी नसल्यामुळं ते दिवस रात्र चोवीस तास संशोधनामध्ये राहू शकतात.
हो, करू शकतात, करू शकतात, बरोबर आहे. <laughs> हा.
आपल्याला तरी लिमिटेशन्स येतात, पण त्यामधून सुद्धा जास्तीत जास्त प्रोडक्टिव्ह काम करण्याच्या दृष्टीनं जर विचार केला तर ते शक्य आहे. आणि मी नक्कीच सगळ्या प्रेक्षकांना हे सांगेन की ज्या महिला आहेत त्यांनी तर मोटिवेशन घ्याच संशोधन कार्यामध्ये येण्यासाठी, प्लस त्यांचे वडील, भाऊ, नवरा, दीर हे जे आहेत त्यांनी सगळ्यांनी पण मदत करा त्यांना मोटिवेट करण्यासाठी, त्यांना हे ध्येय साध्य करण्यासाठी.
हम्म. हा. हा. नक्कीच. हो. हो हो. हो हो, बरोबर आहे. आजकाल आपण बघतो की मुली असं म्हणतात की लग्नानंतर शिक्षण पूर्ण करणं खूप अवघड जाते, घरच्यांचा सपोर्ट नसतो वगैरे, पण तुम्हाला खूप सपोर्ट मिळाला, तर तुम्हाला काय वाटतं की असं असतं का?
असतं, नक्कीच असतं. तुमची जर स्वतः स्वतःहून कष्ट करण्याची इच्छा असेल तर तुम्हाला नक्की त्यातून मार्ग सापडतो.
हम्म. हम्म.
आणि घर आजकालच्या जगामध्ये नाही इतकं राहिलेलं की मुलींना अडवलं नाही जात.
हो, बरोबर आहे.
माझ्याही काही विद्यार्थिनी आहेत ज्या लग्न करून हॉस्टेलवरती राहत आहेत, आता शिकतायत.
हम्म. हो ना. हो.
त्यामुळं सर्वच क्षेत्रामध्ये मुलींना संधी देण्याचं प्रमाण तर वाढलेलं आहे.
हो.
परत त्याचबरोबरीनं आता हे आहे की जशी संधी मिळतीये त्यातून शिक्षण घेतलेल्या मुलींनी आपल्या आयुष्यामध्ये लग्नानंतर सुद्धा करिअर पुढे चालू ठेवण्याच्या संधी सुद्धा उपलब्ध आहेत.
हम्म. हो, आहेत.
अगदी I T क्षेत्रातल्या वर्क फ्रॉम होम पासून बऱ्याचशा संधी महिलांसाठी उपलब्ध आहेत.
आहेत, हो. हो हो.
तर त्या दृष्टीनं मी म्हणेन की महिलांनी प्रयत्न केले पाहिजे आणि त्यांना सपोर्ट करणारे तर पंधरा वर्षापूर्वी माझ्या लग्नाच्या वेळची जी परिस्थिती होती तशी आता नाही राहिलेली, बराच फरक पडलेला आहे.
हां. नाही राहिली. हो, बरोबर आहे. हम्म.
त्या काळात सुद्धा माझ्या घरच्यांनी मला खूप सपोर्ट केला, कारण सासूबाई माझ्या असताना मी जॉब करत होते, तर माझ्या लहान मुलाला त्या सांभाळायच्या, त्यानंतर मिस्टर सुद्धा त्यांच्या कॉलेज संपल्यानंतरच्या वेळेमध्ये सांभाळायचे, त्यामुळं होऊन गेलं.
सपोर्ट केला नक्कीच. <laughs> हो. सांभाळायचं. <laughs> हो. म्हणजे घरच्यांचा सपोर्ट असल्याशिवाय तर आपण नाहीच करू शकत कोणतंही.
असल्याशिवाय शक्य नाही, घरच्यांच्या सपोर्टशिवाय नाही करू शकत आणि घरचे सुद्धा तयार होतात आज आजच्या काळात आहे.
हा. हा, आजकाल आहे सगळ्यांची तयारी आणि मेन म्हणजे दोघांनीही स्वतःच्या पायावर उभं राहावं अशी ही मानसिकता आता सर्वांमध्ये निर्माण झाली आहे.
हो, बरोबर,
त्यामुळं खरंच युवतींसाठी हा खूप महत्त्वाचा संदेश आहे. असं नाहीये की लग्नानंतर आपल्याला काही करता येत नाही, तर आपण करू शकतो.
नक्कीच.
हो.
या दृष्टीनं थोडंसं सांगेन की लग्नानंतर करिअर करता येत नाही असं वाटून बऱ्याच ठिकाणी असं झालं की मुलींचं लग्नाचं वय वाढत चाललं आणि त्यामुळं हो हो आणि त्यामुळं कसं उशिरा लग्न होणं, त्याच्यानंतरची प्रेग्नन्सी यामध्ये सुद्धा बरेचसे कॉम्प्लिकेशन्स व्हायला लागले.
अ, हा. हो, ही खूप गंभीर समस्या निर्माण झाली आता. <laughs> लग्न होणं. हम्म. हो. हो हो.
त्यापेक्षा जर आपण असं वातावरण तयार करू शकलो की लग्न वेळेत व्हावं, मुलांचा जन्म व्हावा आणि त्यानंतर जर दोन चार वर्षाचा ब्रेक आहे तो घेऊन आपण पुन्हा आपलं करिअर सुरू करावं, अशा प्रकारचं जर वातावरण आपण समाजामध्ये तयार करू शकलो तर ते नक्कीच फायदेशीर ठरेल.
आपलं करिअर. हम्म. करिअर करू शकतो. नक्की नक्कीच. हो हो, नक्कीच. <laughs> तर चौंडेश्वरी युवा फाउंडेशन आणि युवती फाउंडेशनचं जे कार्य चालू आहे तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अतिशय स्तुत्य उपक्रम आहे की नवरात्र म्हटल्यानंतर नवरात्रीशी रिलेटेड जे कार्यक्रम आहे त्यामध्ये शक्यतो दांडिया, गरबा याच याच गोष्टींचा अंतर्भाव जास्त दिसतो.
हो. <laughs> असतात. जास्त असतो.
पण त्यापेक्षा या प्रकारचे कार्यक्रम जे घेतले जात आहेत, हा आम्ही नवदुर्गा हा उपक्रम असेल, त्यानंतर त्यांचं जे मेडिकल इक्विपमेंटसाठीचं आहे कॉन्ट्रीब्युशन ते सुद्धा अगदी वाखाणण्यासारखं आहे.
हम्म. हो. हो. <laughs> नक्कीच. तर तुम्हाला अजून काही सुचवायचं आहे का की आम्ही असे वेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजेत? तुमचं काय मत आहे त्याबद्दल? <laughs>
त्याबद्दल सांगायचं तर एम पी एस सीशी रिलेटेड स्पर्धा परीक्षांमध्ये आपलं समाजाचं कॉन्ट्रीब्युशन वाढावं आणि
बर. हा, बर बर, नक्कीच आम्ही विचार करूया. <laughs> Thank you. आज आपण आमच्या विनंतीला मान देऊन खास सांगोल्याहून इथं आलात, तर त्याबद्दल मी युवा फाउंडेशन आणि युवती फाउंडेशनतर्फे तुमची खूप खूप आभारी आहे आणि तुम्हाला आज दुर्गा पुरस्कार मिळाल्याबद्दल मी तुमचे खूप अभिनंदनही करते आणि तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छाही देते. धन्यवाद.
देवीचा आशीर्वाद म्हणून आम्ही तुम्हाला ही साडी प्रसाद म्हणून देत आहोत.
धन्यवाद, धन्यवाद. खूपच छान वाटलं.
<laughs>
चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.